सकाळी साडेपाच वाजता उठून आलेलो गंगा यात्रेला. मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आपण आज चाललो बारवी डॅमचा व्ह्यू कॅप्चर करायला. सकाळी साडेपाच वाजता उठून चाललोय. पुढे कुणाल पण येत आहे, त्याची नवीन गाडी घेऊन चाललोय मी आज. दाखवतो नवीन गाडी आहे त्याची आज. सकाळी साडेपाच वाजता उठलोय. कुणाल पण आलाय. निघालोय आता आम्ही. उजेड पाडायच्या आधी जातो तिकडे, बघूया किती वेळ लागतो पोहोचायला. गणेश भाऊची नवीन गाडी, कुणाल भाऊची नवीन गाडी, बर्गमॅन.
रस्त्याला लागलोय.
बारवी डॅमच्या रस्त्याला आलोय. एवढी सगळी पब्लिक तिकडे चालली आहे, फुल मजा करत चाललीत पोरं आणि आम्ही पण पोचलोय इकडं. मित्रांनो, आता कुणाल भाऊ आपला दगड क्रॉस कर करत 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 चाललोय आपण, धप्पा देत देत. मला वाटत इकडे धुकं येतील लवकर. चल तिकडे, इकडे चल, इकडे कोण नाही, इकडे चल, त्या दगडाला जाऊया. त्यांना पोहोचलोय आता लोकेशनला. ते धुकं येतात, किती येतात माहीत नाही. उजेड पण पडतो हळूहळू, सूर्यदेव पण येतात वरती हळूहळू. तू मित्रांनो, अख्ख्या गँगला आम्ही घेऊन आलो आमच्या मागं मागं. हे उल्हासनगरची गँग आहे. पाण्याला पण खूप फोर्स आहे. कुणा कुणाला
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
भावनी घेतले बसून. सूर्यदादा पण येतात वरती. ओ जाने ना, गर्दी होत चालली हळूहळू. ओ मित्रांनो, पाण्याला फोर्स बघा किती फोर्स, पाण्याला खूप फोर्स आहे. अजून तर काय धुका आले नाहीत, बघूया कधी येत आहेत. हळूहळू वाफा होतील. हळूहळू पाण्याची वाफ होते मित्रांनो. फुल गर्दी झाली इथे आता. पाणी गरम आहे.
उडी टाकू.
टाकू उडी. सकाळी साडेपाच वाजता उठून आलोय. काय आम्हाला आम्हाला हे बघायला आलोय का इकडे.
मित्रांनो, आता वाफ आली आहे. दिसतंय का कॅमेऱ्यामध्ये? दिसतंय थोडं थोडं, फुल गरम गरम.
गरम गरम.
ओ जाने ना तू. एक तिकडे आहे आणि इथे आहे. साडेपाच वाजता उठून आलेलो गंगा यात्रेला. गंगा यात्रा झाली आता, बारवी डॅमला आपली गंगा यात्रा. मागं पब्लिक बघा केवढी आहे. आज झाले फोटो बिटो काढून झाले, व्हिडिओ काढून झाली. ब्लॉगमध्ये दाखवतो पुढं पूर्ण व्हिडिओ काय. आता मुळगावचा वडापाव होया आणि घरी जाऊया. गणेश भाऊंचा ब्लॅक घोडा
हे गोले खोलतं कसं?
हे बघा, चावी खोलत नाही याच्याकडून,
तुमसे ना हो पाएगा.
चावी खोलता येत नाही का? खोल
असं काय लॉक झालं रे.
खोल. नवीन गाडी घेतली, अजून खोलता येत नाही याला.
काय?
बघा, खोलली का?
हा थांब आता, हा, चल.
काय रे तुम्ही? हा चला निघतो आता, भेटूया पुढे. खातो वडापाव. मगाशी बोललो नाश्ता करायला थांबतो आम्ही मुळगावच्या वडापावला. आता मुळगावचा वडापाव खातो आणि हा ब्लॉग इथं संपवतो. ब्लॉग आवडला असेल लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.